रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका अंडर नाईन नाईन्टीनच्या महिला क्रिकेट व्हाईस कॅप्टन आहे आणि वर्ल्ड कप जिंकून आलेले आहेत आणि आमच्या आमच्या भांडूपचे रहिवासी भांडूप म्हणून बोला रे तो आज दिल्ली पुस्तक प्रकाशना फुगवा है शरद पवार अजिबा रुसवा फुगवा नहीं कशा करता पवार साहबांसी माननीय शरद पवार कसला रुसवा फुगवा एका विषयामध्ये आम्ही आमच्या शिवसेनेच्या भावना व्यक्त केल्या की ज्या महादजी शिंदे यांच्या नावानं ज्या व्यक्तीला पुरस्कार दिला जातो त्यांनी असं कोणतं महान कार्य केलंय की ज्याला एका शूर योद्धा महाजी शिंदेच्या नावानं पुरस्कार मिळावा हा पहिला प्रश्न त्यानंतर महाराष्ट्र सदन मध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनर खाली हा कार्यक्रम घेतला गेला लोकांचा गैरसमज झाला की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाने हा पुरस्कार दिलेला आहे साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याची फसवणूक झालेली हा कार्यक्रम साहित्य संमेलनाचा नव्हता तो खाजगी कार्यक्रम होता तो खाजगी अशा अनेक आमच्याकडे खाजगी संस्था पुरस्कार देत असतात पण साहित्य संमेलनाचा बॅनर खाली तो कार्यक्रम झाला महाराष्ट्र साहित्य परिषदेची परवानगी न घेता साहित्य परिषदेची परवानगी न घेता तो अत्यंत संमेलनाचं नाव वापरून ना गैरवापर करून तो पुरस्कार दिला गेला तिथे आमचा आक्षेप आहे असे पुरस्कार खूप मिळतात हो असे पुरस्कार खूप मिळतात पण पवार साहेबांसारख्या माणसा व्यक्तीला सुद्धा नेत्याला अंधारात ठेवलं गेलं की साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे आमचा त्याच्यामध्ये अजिबात नाराजी बघा नाराजी, नाराजी व्यक्त करणं ही लोकशाही आहे दोन स्वतंत्र विचारधारा आहेत आमची एखाद्या व्यक्तीविषयीच मत हे टोकाच आहे शरद पवार यांचा पक्ष फोडणाऱ्या लोकांविषयी आमचं तेच मत आहे आमचं तेच मत आहे माननीय शरद पवार यांचा पक्ष आणि शिवसेनेचा पक्ष शिवसेना हा पक्ष हा अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी फोडला आहे आणि त्यांना त्यांनी ह्या सगळ्या लोकांना हाताशी धरलं आमच्या भावना टोकाच्या आहेत ना तीव्र भावना आहेत आमच्या केली उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची कशा करता पाहिजे शरद पवार साहेबांचं आमचं काय भांडण नाही आहे ना भांडण असण्याचा प्रश्नच येत नाही आम्ही आमचं मत मांडलं आमची आमची भूमिका मांडली त्यांची भूमिका वेगळी असेल पण आम्हाला आमची भूमिका मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे तसा त्यांनाही आहे ना एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत त्यांनी जे भाषण केलं ते ऐकण्यासारखं ऐतिहासिक आहे असं काय महान कार्य केलं की ते महादेव शिंदे पुरस्कार देताना जे झालेलं भाषण आहे ते फार इंटरेस्टिंग भाषण आहे असं महाराष्ट्राला काय पुढे नेलं महाराष्ट्रामध्ये पैशाचं राजकारण करणारे हे लोक आहेत महाराष्ट्रामध्ये सत्तेचा गैरवापर करून धमक्या देऊन लोकांना फोडणारे हे लोक आहेत दिल्ली पुढे झुकणारे हे लोक आहेत हा दिल्ली पुढे सरपटणारे हे लोक आहेत त्यांना माधवजी शिंदेच्या नावानं कोण पुरस्कार देत असेल तर त्या संस्थेची चौकशी व्हायला पाहिजे त्यांना इतिहास माहिती आहे की नाही साहित्य संमेलन सुरू होते तुम्ही साहित्य संमेलना संदर्भात तिथं केले केलं होतं ज्याला लोकांचं साहित्य संमेलन आहे बघा आता तुम्हाला उद्यापासून ते चित्र दिसेल मी स्वतः दिल्ली दोन दिवस आहे मी मध्ये यासाठी आहे जातो आहे पुस्तक सोडून द्या अनेक मराठी लोक दिल्लीत येणार आहेत तर त्यांना मलाही भेटण्याची इच्छा असते आणि ते काही ते आमच्याशी संबंधित लोक असतात ग्रंथ विक्रेते पुस्तक विक्रेते लेखक त्यांना मला भेटण्याची सुद्धा इच्छा आहे मी दिल्लीत थांबेन दोन दिवस महाराष्ट्रातून आलेल्या लोकांना काही अडचणी असतील सरकार सर्वत्र पुरं पडू शकत नाही किंवा ज्या संस्था आहेत हजारो लोक येत असतील मराठी तर ते त्यांच्या काही अडचणी असतात राहण्याच्या अडचणी आहेत काही इतर अडचणी आहेत काही वाहनांच्या अडचणी असतील तर त्या जर मला सोडवता आल्या मराठी लोकांच्या संदर्भात तर नक्कीच मला आनंद होईल म्हणून मी दोन दिवस दिल्लीत थांबणार काही निर्णय घेतले गेले त्यामध्ये आता त्याच्या चौकशीच करण्यासाठी हा पक्षाचा सरकारचा अंतर्गत विषय तर आधीच्या सरकारने काय भ्रष्टाचार केला असेल काय घोटाळे केले असतील सरकारी तुजेरीवर डल्ला मारला असेल लूट केली असेल जनतेला फसवलं असेल राज्याला फसवलं असेल आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातला एक सच्चा आणि प्रामाणिक माणूस जागा झाला असेल आम्ही जुने फडणवीस बघितलेले आहेत आणि त्यांना या सगळ्याची चौकशी करावी अशी तीव्र इच्छा निर्माण झाली असेल त्याचं स्वागत केलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त काल देवेंद्र फडणवीसजी शिवनेरीवर होते त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल छत्रपतींचा एक विचार होता रयतेच्या काडीच्या किंवा भाजीच्या देठालाही हात लावू नका म्हणजे एक नया पैशाचा भ्रष्टाचार करू नका आणि सहन करू नका जो छत्रपतींच्या विचाराने वागून राज्याचे मुख्यमंत्री हे त्यांच्या मंत्रिमंडळात जे लोक आहेत ते महाराष्ट्राची लूट करताना दिसत आहेत आणि त्यांना थांबवायचं असेल तर आम्ही नक्की विरोधी पक्ष जरी असला तरी आम्ही त्यांचं समर्थन करू नाही दिल्लीच सरकार बघण्यापेक्षाही ज्या पद्धतीने ते सरकार स्थापन झालेलं आहे त्याच्याकडे पाहायला पाहिजे अरविंद केजरीवाल हे विरोधी पक्ष आहेत ते जरी स्वतः पराभूत झाले असले तरी त्यांचा बावीसचा आकडा आहे विरोधी पक्ष आहे त्यांचा मला गंमत वाटते की सरकार स्थापन होण्याआधीच तिकडला लेफ्टनंट गव्हर्नरनं यमुना सफाईची मोहीम हाती घेतली खरं म्हणजे केजरीवालचं सरकार अनेक वर्षापासून ती मागणी करत होती यमुना सफाईसाठी केंद्राची मदत मिळावी पण लेफ्टनंट गव्हर्नरनं त्यांना कोणत्याही प्रकारे यमुना यमुना सफाईचा कार्यक्रम पुढे नेऊ दिला नाही म्हणजे विरोधी पक्षाचे सरकार असेल तर केंद्र सरकार कशा प्रकारे वागत पण सरकारनं शपथ घेण्याआधी लेफ्टनंट गव्हर्नरनं त्या सगळ्या मशिनरी आणून यमुना सफाई सुरू केली आता यमुना सफाई सुरू केली तशी आमची मिठी नदीची सफाई का करत नाही तुम्ही शेकडो कोटी रुपये खर्च केले काही त्याचा टास्क फोर्स बनवला निधी कोट्यावधी रुपये आणला मग यमुना सफाईला तुम्ही सुरुवात केली असेल तर मिठी नदीला सुद्धा तुम्ही सुरुवात करा सफाईसाठी ना राज्य कोणाचं त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत राज ठाकरे त्यांचे चिरंजीव आहेत ते निवडणूक हरले दादरला आणि त्यांनी एक ते तरुण नेते आहेत त्यांची एक विचारधारा आहे त्याने जे मत मांडलेलं आहे त्या मताचा आदर केला पाहिजे प्रत्येक वेळेला ई अमर खापर फोडणं आणि ईव्ही मुळे हरलो ईव्हीएम हा एक फॅक्टर नक्कीच आहे ई वर लोकांचा संशय आहे ईव्हीएम हॅक केलं जातं अशा प्रकारच्या प्रेझेंटेशन सुद्धा अनेकांनी करून दाखवलेलं आहे देशभरामध्ये स्वतः डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदींना सांगितलेलं आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या हे अमेरिकेच्या राष्ट्रपतींचं मोदींकडे म्हणणं आहे जगभरातून ईव्ही संशयामुळे हटवण्यात आलेलं आहे ईव्हीएम महाराष्ट्रात कशा पद्धतीनं चालवलं गेलं हे आम्हाला माहिती तरीही एक वर्ग असा आहे त्यांना असं वाटतं की फक्त ईव्हीएममुळे पराभव झाला नसून मतदार यादीतले घोटाळे पैशाचा वापर दहशत याच्यामुळे सुद्धा आम्ही निवडणुका हरलो अमित ठाकरे यांना तेच म्हणायचं आहे आणखी एक असं शरद पवार आणि तुम्ही आज त्याच्यावरती मी त्यावरती मी आज सकाळी सुरुवातीला तुम्हाला प्रश्न विचारला महादजी शिंदे ह्यांच्या नावाने जो पुरस्कार दिला तो पुरस्कार अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा नव्हता पुण्यातली एक खाजगी संस्था आहे सरहद म्हणून त्या संस्थेचा पुरस्कार महाराष्ट्र सदन त्यासाठी वापरलं गेलं आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बॅनर त्या खाली ते दिल्यामुळे त्या पुरस्काराला महत्त्व मिळालं आणि पवार साहेबांना बहुतेक असं वाटलं असेल की तो साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे या राज्याची एकंदरीत फसवणूक करून तो पुरस्कार शिंद्यांना देण्यात आला त्याच्यामागे काहीतरी मोठी गडबड आहे वेगळ्या प्रकारची ती गडबड काय सगळ्यांना माहिती आहे असं काय कार्य केलंय डेप्युटी सी कि माजी शिंदे सारखा योद्धा जो दिल्ली पुढे कधी झुकला नाही शरण गेला नाही त्याला मराठा सरदार म्हणून एक मान्यता या देशभरामध्ये आहे त्यांच्या तोडीचं तो काम काय केलं सांगायला पाहिजे पुरस्कार ज्यांनी जान, पुरस्कार दिलाय त्यांनी किंवा ज्यांच्या हस्ते पुरस्कार दिला त्या आमच्या पवार साहेबांनी एवढंच आमचं म्हणणं पवार साहेबांना आज तुम्ही स्वतः व्यक्तिगत काही नाराजी कशाला त्यानंतर माझ्या पवार साहेबांशी दहा वेळा बोलणं झालेलं आहे ना पवार साहेबांशी आमचं काय भांडण नाही आहे आम्ही माझ्या मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली की जो गैरसमज पसरवला त्या पुरस्काराच्या निमित्तानं जो खोटाडेपणा झालाय तो मांडला मी आणि तो मांडताना आम्ही कोणाविषयी राग लोप व्यक्त केले नाहीत की हे खोटा आहे चुकीच आहे ही फसवणूक आहे एवढंच मी म्हणा थँक्यू ऑपरेशन टायगर शिंद्यांचा बाले किल्ला कोणताच नाहीये आहे शिंद्यांच्या पैशाने काही बाले किल्ले तात्पुरते उभे केले आहेत एकनाथ शिंदेने बाले किल्ला उभा करावा असं कोणतं महान कार्य त्यांनी केला पन्नास वर्षात केलं ते का लोकमान्य टिळक आहेत हा काय कोण आहेत का वल्लभभाई पटेल आहेत काय त्यांचा झाला काय कोण आहे ते का श्यामाप्रसाद मुखर्जी आहेत दीनदयाळ उपाध्याय आहेत बिहारी वाजपेयी आहेत सांगा ना मला एक विचारधारा के के है तीन बाले किले उसे विचार ज्यादा अमित शाह न्याले किएकड़ा रहना नहीं महाकुंभ के एक श्रद्धा है एक तो पवित्रता तो है ममता जी ने कहा कि महाकुंभ के होने से अब तक कितने लोग मारे गए चाहे प्लेटफॉर्म हो चाहे प्रयागराज में भगदड़ हो चाहे लोग छह हजार से ज्यादा लोग लापता है कहाँ गए हमको भी महाराष्ट्र की उसमें सत्रह लोग हैं क्या देवेंद्र फडणवीस जी एकनाथ शिंदे अजित पवार जो तो लापता लोग हैं उनको लाकर लेके आ सकते हैं जो मारे गए लोग सड़क पर मारे गए एक्सीडेंट में जाने आने में यातायात में वो भी महाकुंभ के ही बड़ी है ना तो ने जो का है उनकी एक वेदना है उनका दुःख है दर्द है चलो